Lagnanatar hoielach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता वकील साहेब जीवा आणि नंदिनीशी बोलत असतात आणि आता तुम्हाला यांच्यासोबत का राहायचं नाही म्हणून काही क्वेश्चन विचारलेले असतात आणि तेव्हाच जीवाने सांगितलेलं असतं की हिला खूप जास्त पसारा नको असतो, हिला टापटीपणा आवडतो आणि मला अजिबात आवडत नाही की पसारा खोलीमध्ये नसेल तर मला करमत नाही. मग तेव्हाच वकील म्हणत असतात, मॅडम मी ना माझ्या बायकोला तुमचा नंबर देतो आणि तुम्ही एकदा तिच्याशी बोलून घ्या, तिला ना ह्या सगळ्या टापटीपणाच्या आणि पसारा व्यवस्थित ठेवण्याच्या गोष्टी समजावून सांगा. काय ना माझी बायको ना खूप जास्त पसारा करते. आणि तेव्हाच इथे जीवा म्हणत असतो, हो बरोबर आहे, मला ना अजिबातच पसारा आवडत नाही आणि ही खूप जास्त खूप मला पसारा आवडतो, पण ही खूप जास्त पसारा असला की पूर्ण खोली ही चकाचक करते आणि पूर्ण खोली ही आवरून घेते. असंच आता जीवासुद्धा नंदिनीची कंप्लेंट करत असतो आणि तेव्हाच ती म्हणत असते हो. आणि तो आणखी एक गोष्ट म्हणतो की हिची सततची बडबड आणि किती बडबड करते, एवढी बडबड करते की विचारूच नका. आणि तेव्हाच आता नंदिनी म्हणत असते, हो माझी बडबड जी आहे ती तुम्हाला वायफळ वाटते ना, पण मग आता तुम्हीच मी सतत तुम्हाला आणखी काय प्रॉब्लेम आहे सांगा ना, आणखी एखादा प्रॉब्लेम, आणखी एखादी काहीतरी गोष्ट. हो आहे ना, खूप सारे प्रॉब्लेम आहेत. अहो काय सांगायचं, एवढी बडबड एवढी बडबड एवढी बडबड करते ना की फुकटचा टॉक टाईम आहे. तेव्हा नंदिनी म्हणते, काय मी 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 फुकटचा टॉक टाईम, मला असं म्हणताय तुम्ही? फुकटचा टॉक टाईम काय हो? आणि मोबाईलमध्ये बॅलन्स असलं तरीसुद्धा एवढं मोबाईल सायलेंट ठेवणं काय कामाचं? मला एक गोष्ट सांगा सर, सायलेंट असलेल्या फोनला इथे बोलतं करणं हे आपलं काम आहे की नाही? तेव्हाच वकील साहेब म्हणत असतात, हो अगदीच बरोबर आहे, दोघांच्या वाटणीचं बोलायचं ना म्हणून मी सतत बडबड करते. आणि एक गोष्ट सांगू का, ह्या फुकटच्या टॉक टाईमची तुम्हाला दिवसातून कमीत कमी 10 वेळा तरी गरज पडते आणि मला म्हणे फुकटचा टॉक टाईम. तुमच्या हातामध्ये जी कपल वॉच घातलेली आहे ती कपल वॉच वाजवूनच कोण बोलवून घ्यायचं मला सांगा ना, सांगा, बोला बोला बोला. असंच नंदिनी जीवाला भडकूनच बोलत असते. तेव्हाच इथे वकील साहेब म्हणत असतात, अरे अरे काय हे कपल वॉच, कपल वॉच म्हणजे नेमकं प्रकरण आहे तरी काय हे? अहो हे काय कपल वॉच दिलं कोणी कोणाला? तेव्हाच नंदिनी म्हणत असते, अहो हो सर मीच दिलं ह्यांना कपल वॉच, आमची 1 मंथ ॲनिव्हर्सरी होती आणि तेव्हा दिलं, आणि ते सुद्धा ह्यांच्या साधं लक्षात नाही आहे. इकडे पार्थ आणि काव्या बसलेले असतात आणि पार्थ म्हणत असतो, अहो ह्यांना काय विचारता, विसरण्याचं म्हणाल ना तर मी सांगतो. अहो साधं क्लासला जरी गेल्या ना तरी ह्या साधं त्यांचं आय कार्डसुद्धा सोबत घेऊन जात नाही, त्यांचं आय कार्डसुद्धा ह्या घरीच विसरून जातात. आणि मी जर ह्यांना I card त्यांचं त्यांचं द्यायला जर कॉलेजमध्ये क्लासमध्ये जर गेलो ना तर फिसकटलेल्या मांजरीसारख्या माझ्यावर ह्या धावून येतात. आणि तेव्हाच आता वकील दोघांकडे बघत असतात आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणखी काय सांगू तुम्हाला, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगू का, मला जर क्लासला जायचं असलं ना तर मी म्हटलं ना की मी तुम्हाला क्लासला वगैरे सोडतो ऑफिसला जाताना, तर काय म्हणतात, नाही नाही मला तुमच्या गाडीमध्ये यायचं नाही. आणि त्यानंतर काय करतात माहिती आहे का, माझीच गाडी पंक्चर करतात आणि मग नंतर ऑटो घेऊन येतात आणि त्या ऑटोमध्ये बसण्यासाठी मला आग्रह करतात. काय सांगायचे ह्यांचे कारनामे.
आणि आणखी एक गोष्ट सांगू का, इकडे नंदिनी म्हणत असते, हे ह्यांनी काय केलं माहिती आहे का, एक दिवस मला रिक्षा घेऊन न्यायला आले, नुसती रिक्षा नाही हो घेऊन आले तर रिक्षावाले बनून आले आणि ते सुद्धा काय करून आले माहिती आहे का, मी दिलेली त्यांना कपल वॉच ती घालून हे मला घेण्यासाठी आले होते. आता एवढं सगळं नंदिनीला माहिती होतं तरी ती एवढे दिवस गप्प बसली असं म्हणूनच आता जीवा हा नंदिनीकडे पाहतच असतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की मी दिलेलं कपल वॉच घालून आले, मग एवढी बेसिक गोष्ट कळत नाही का? आपण जर एखाद्यासाठी वेषांतर बदलून काही जर करायला जात असेल तर ती साधी गोष्ट आहे. जे कपल वॉच आहे ते तरी काढून ठेवायचं की नाही? आले कपल वॉच घालून आणि मग मी ओळखलं की नाही? आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणखी एक सांगू का तुम्हाला, मी ह्यांना हजार वेळा सांगितलं मला घ्यायला येऊ नका, घ्यायला येऊ नका, तर तेव्हा हे सतत मला घ्यायला येत होते. आणि आणखी एक गोष्ट सांगू का, ह्यांना मी जेव्हा मी घ्यायला या म्हणत होते तेव्हा हे माझं अजिबातच ऐकत नव्हते, तेव्हा तर हे मला कधीच घेण्यासाठी आले नाही आहेत. सर बेसिक गोष्ट काय सांगू का, हे माझं नाव मुळात काहीच ऐकत नाहीत. तेव्हाच इथे वकील म्हणत असतात, हो अगदीच बरोबर आहे. तेव्हा जीवा म्हणत असतो, ओ वकील साहेब, एकाच वेळेला दोन्ही गोष्टी कशा काय बरोबर असतील बरं? आणि तेव्हाच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ही सतत एवढी बडबड करते, एवढी बडबड करते ना, ह्या बडबडीचाच मला कंटाळा आलेला आहे. तेव्हाच नंदिनी म्हणत असते, हो हेच मला पटत नाही आहे आणि हे माझं काही मुळात ऐकतच नाही आहेत. तेव्हाच जीवा म्हणत असतो, मी का ऐकू, तू कुठे माझं ऐकतेस, तू तर सतत बडबड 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 करतच असतेस ना. बापरे काय हे भांडणं. आणि त्या वकिलासमोरच देवा. तर इकडे सेम दुसऱ्या बाजूला सुद्धा प्रेक्षकांनो अगदीच तशाच पद्धतीने चाललेलं असतं. इकडे काव्या सांगत असते, तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगू का, लपवणं तर ह्यांचा धर्मच झालेला आहे. बघा मी जेव्हा माहेरी गेले होते ना तेव्हा हे लपून छपून वेषांतर करून डिलिव्हरी बॉय म्हणून माझ्या घरी आले होते आणि आले तर आले, वरून काय आणलं, रेड वेल्वेट पेस्ट्री, आणि मग मला ती खावीच लागली ना. तेव्हा वकील साहेब म्हणत असत, काय बाप रे. आणि तेव्हाच इथे पार्थला तो क्षण आठवत असतो. तेव्हा काव्या म्हणत असते, मग आता आणली होती तर मी खावाच लागली मला. तेव्हाच जो पार्थ आहे तो म्हणत असतो, मग आणली होती तर खायची कशाला, आवडत नव्हती तर खायचीच नव्हती ना. तेव्हाच काव्या म्हणत असते, कशी नव्हती खायची, तुम्ही एवढ्या मेहनतीनं आणली होती त्यामुळे मला ती खावीच लागली ना. आणि तेव्हाच आणि मग वकील साहेब म्हणत असतात, मग काय झालं, तुम्ही तर खाल्लीच ना. हो खाल्ली ना, पण ह्यांच्यामुळे मला झोप लागली आणि मग माझा अभ्यास तसाच राहिला ना. हा काव्या म्हणत असते, मुळातच मला ना लग्नच करायचं नव्हतं, मला ना डिवोर्स हवाय हवाय हवाय, म्हणजे फक्त आणि फक्त मला घटस्फोटच हवाय, असंच आता इथे ती बोलत असते. आणि तेव्हाच पार्थ अगदीच काव्याकडे पाहत असतो. त्याला हे सगळं काही अपेक्षितच नव्हतं, कमीत कमी आत्ता तरी ही सुधरेल, पण नाही प्रेक्षकांनो. तर इकडे दुसऱ्या बाजूला जो काही जीवा आहे तो म्हणत असतो, हिला माझ्या नावाशी सुद्धा प्रॉब्लेम आहे. ही काय म्हणते माहिती आहे, जन्मेज, असं कोणी नाव ठेवतं का? ही जन्मेज कसलं काय तुमचं नाव जन्मेज आहे? अहो जन्मेज कसली, ही तर माझ्यासाठी जन्मठेप झालेली आहे. आता इथे जीवा भडकलेला असतो, तो म्हणत असतो, एक मिनिट, माझ्या नावावरून बोललेलं मला कोणीच चालणार नाही आहे किंवा माझ्या नावावरून चिडवलेलं मला अजिबात आवडणार नाही आहे, असंच तो इकडे बोलत असतो. आता इकडे दुसऱ्या बाजूला वसुआत्या आणि आपली रम्या गुरुजींसमोर असते. खरं पाहायला गेलं तर आता वसुआत्या त्यांची दक्षिणा घेऊन आलेल्या असतात आणि तेव्हाच गुरुजी म्हणत असतात, मानिनीने मला कधीच दक्षिणा आणून दिलेली आहे, तुमचं काय काम आहे ते बोला, मला कळतंय तुम्हाला काहीतरी मला विचारायचं आहे आणि काहीतरी जाणून घ्यायचं आहे आणि आता माझी कॅब येईल आणि तोपर्यंत मी इथे आहे. आणि तेव्हाच रम्या म्हणत असते, गुरुजी खरं खरं सांगा ना, माझ्या आयुष्यामध्ये लग्नाचा योग आहे का? तेव्हाच गुरुजी म्हणतात, हो तर लग्नाचा योग आहे, पण तू प्रयत्न करणं सोडू नको. म्हणजेच रम्या म्हणते, म्हणजेच मी प्रयत्न केलं तर सगळं होईल, म्हणजे मी सगळ्या काही गोष्टी अगदीच पार्थला आवडतात तशाच केल्या पाहिजे का, असं ती वसूला म्हणत असते. आणि तेव्हाच गुरुजी म्हणत असतात, हे बघ सगळं काही व्यवस्थित होणार आहे, तुझं लग्न होणार आहे. आणि त्यासोबतच वसू रम्याला म्हणत असते, अगं असं काय विचारतेस, डायरेक्टच जाऊन विचार ना, बोल ना पार्थसोबत लग्न होणार आहे का? तेव्हा रम्या लगेचच म्हणते, अगं आई पण हे मामीच्या माहेरचे गुरुजी आहे, त्यांनी मामीला सांगितलं तर. आणि तेव्हाच गुरुजी म्हणत असतात, बोल बोल, तुला जे काही बोलायचं आहे ते स्पष्टपणे बोल. तेव्हाच रम्या म्हणत असते, गुरुजी माझं लग्न होईल म्हणतायत, होम हवन असेल आणि त्याचबरोबर सप्तपदी असेल आणि त्याचबरोबर ज्याच्यासोबत माझं लग्न होणार आहे ती व्यक्ती पार्थ आहे का? म्हणजेच पार्थ इथे माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालेल, सप्तपदी घेईल. आणि तेव्हाच इथे गुरुजी म्हणत असतात, हो बाळा, अगदी तसंच होणार आहे, तू आणि पार्थ लग्नाच्या जोड्यामध्ये असणार आहात, पुढे होम हवन सुरू असणार आहे आणि पार्थने तुझ्यासाठी तुझ्या गळ्यामध्ये घेतलेलं मंगळसूत्र त्याच्या हातात असणार आहे. ही गोष्ट ऐकल्या क्षणी पुढची गोष्ट कुठलीच ऐकून न घेता रम्या आणि वसुआत्या प्रचंड खुश झालेल्या असतात. काय करू आणि काय नाही, त्यांचा आनंदाचा ठिकाणाच राहिलेला नसतो. अगदीच रम्या वसूला पकडते आणि गोल गोल फिरायला सुरुवात करत असते. गुरुजी म्हणत असतात, पण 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 ऐकून तरी घ्या, पण पण पुढचं गुरुजींचं ह्या कुठे ऐकून घेतात. पण प्रेक्षकांनो, तुम्हाला एक जबरदस्त असा ट्विस्ट सांगते. कालच्या भागामध्ये आपण काल जो ट्विस्ट टाकलेला आहे त्यामध्ये तर सगळ्या गोष्टींचा उलगडा झालेलाच आहे, पण इथे सुद्धा मी तुम्हाला सांगते, हे सगळं गुरुजींनी केलेलं जरी खरं असलं तर पण गुरुजींचं काय आहे, तर पण मात्र इथे त्यावेळेला रम्या बाजूला जाते आणि काव्या तिथे येते आणि काव्या आणि पार्थचं पुन्हा एकदा नव्याने एकमेकांच्या प्रेमात पडल्याच्या नंतर, त्यांना जाणीव झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा त्यांचं नव्याने लग्न होत असतं. हे सगळं काही होणार आहे. पण आता तर रम्याने अर्धवट माहिती ऐकून घेतलेली असते आणि रम्याने ही सगळी माहिती अर्धवट जाणून घेतल्याच्या नंतर ती मात्र आता एका गोष्टीसाठी किंवा एक गोष्ट तयार करणार असते, ती म्हणजेच की गुरुजींनी सांगितलेलं आहे माझं पार्थसोबत लग्न होणार आहे आणि तू प्रयत्न करणं सोडू नको. म्हणूनच आता ती जेव्हाच आता तिला कळतं की घरी आल्याच्यानंतर ह्यांना 6 महिन्याचा वेळ मिळाला आहे, तर मग ती पार्थच्या आणखीनच जवळ जाण्याचा प्रयत्न करते, त्याच्या अंगचटीला जाण्याचा प्रयत्न करत असते. त्याचसोबत पार्थसाठी वेगवेगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून पार्थ तिच्यावर इम्प्रेस होईल आणि काव्या आणि त्याचसोबत पार्थचं जे नातं आहे वेगळ्या टर्निंग पॉईंटला जाऊन पोहोचलेला आहे. त्याच संधीचा इथे आता रम्या फायदा घेणार असते आणि रम्याने हा घेतलेला फायदा आणि त्याचबरोबर काव्याचा होणारा जो जळफळाट आहे ह्या सगळ्या गोष्टीमुळे आता काव्या आणखीनच पार्थच्या जवळ जाणार आणि आणखीनच त्याच्या प्रेमात पडणार असते. कारण ती आता ऑलमोस्ट जे काही आहे रम्या एवढं सगळं काही पार्थ सोबत करत आहे म्हटल्यावर तिला थोडंसं जलस होणार आणि त्यानंतर ती लगेचच पार्थच्या हळूहळू प्रेमातसुद्धा पडू शकते. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पुढील काही भागामध्ये पाहायला मिळणार आहेत. पण मी तुम्हाला एक ट्विस्ट सांगितला आहे इथे. तर इथे आता रम्या आणि वसू खूपच जास्त खुश असतात, आनंदात असतात. गुरुजी पण पण म्हणत असतात, पण गुरुजींचं त्या काहीही ऐकून घेण्याच्या मार्गातच नसतात. इथे अगदीच मायलेकी एवढ्या आनंदातल्या असतात की एकमेकींना मिठी मारतात आणि त्यासोबतच आता वसू आत्या म्हणत असते, शेवटी माझ्या रम्याचं लग्न जे आहे ते पार्थसोबत होणार आहे, फायनली तू ह्या घरची सून होणार आहेस, हा किती आनंदाचा क्षण आहे, असंच इथे ते दोघे बोलत असतात. तर इकडे दुसऱ्या बाजूला जीवानंदिनी वकिलांसमोर बसल्याच्या नंतर जीवानंदिनीने सांगितलेली कारणं वकील साहेबांना पटलेली नसतात. ते म्हणत असतात, तुम्ही ही जी कारणं सांगितली ती जरी जेन्युइन वाटत असली तरीसुद्धा कोर्टाला ही कारणं पटणार नाहीत. तुम्हाला प्रॉपर आणि व्यवस्थितच कारणं द्यावी लागतील आणि तुम्ही आत्ता हे सगळं कारण सांगितलं आहे, यांची बडबड तुम्हाला ऐकावी लागते, त्यासोबतच हे पसारा घालतात, त्यासोबतच हे ऐकत नाहीत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तुम्हाला घटस्फोट हा 1.5 महिन्यातच हवा आहे, 1 महिना 28 दिवसच तुमच्या लग्नाला झालेले आहेत. तर इकडे सेम पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा पार्थ आणि काव्याचे वकील म्हणत असतात, आता जी कारणं सांगितलेली आहेत ती अगदीच साधी आणि सिंपल आहे, त्यामुळे इथे तुमचे वकीलसुद्धा तुम्हाला डिवोर्स मंजूर करणार नाही आहेत. त्यावर इकडे सेम जीवा आणि नंदिनीला सुद्धा म्हणत असतात आणि शिवाय तुमचं जे काही लग्नाचा कालावधी आहे तो फक्त आणि फक्त 1 महिना 28 दिवसाचा आहे. पार्थ काव्याला म्हणत असतात, 1 महिना 28 दिवसामध्ये एवढा मोठा निर्णय घेणं मला हे योग्य वाटत नाही. 1 महिना 28 दिवसामध्ये तुम्ही दोघांनी एकमेकांना जाणून घेतलं नाही आहे, त्याचबरोबर तुम्ही एकमेकांना ओळखलं नाही आहे आणि तुम्ही एवढ्या मोठ्या स्टेपपर्यंत जाऊन पोहोचलेला आहात, हे कोर्टसुद्धा मंजूर करणार नाही. वकील साहेब म्हणत असतात, मला एक वाटते, मी एक सुचवते तुम्हाला, तुम्ही तुमच्या नात्यांना थोडासा वेळ द्या. 1 महिना 28 दिवसामध्ये नाही तुम्ही एकमेकांना ओळखून घेतले, नाही तुम्ही मैत्रीचं रूपांतर कशातच केलेलं आहे, म्हणून मला असं वाटतंय की थोडे दिवस तुम्ही एकमेकांना ओळखून घ्या आणि ओळखून घेतल्याच्या नंतर मग तुम्ही एकमेकांसोबत काय करायचे ते ठरवा. तेव्हाच काव्या म्हणत असते, नाही नाही सॉरी, आम्हाला असं काहीच करता येणार नाही आहे, कारण हे सगळं काही कशा पद्धतीने झाले, मुळात आमचं लग्नच चुकीच्या पद्धतीने झाले, आईबाबांना त्रास नको म्हणूनच मी पार्थसोबत लग्न करण्याचा डिसिजन घेतला. त्याच वेळेस मी आईबाबांना स्पष्टपणे जर सांगितलं असतं की मला लग्न करायचं नाही तर आज ही वेळ आलीच नसती. तेव्हाच आता हे सगळं माझी चूक आहे, आता इथे पार्थ म्हणत असतो, नाही नाही, ह्यांची अजिबातच चूक नाही, मुळात माझीच चूक आहे. तिथे गावातून बाहेर पडण्यासाठी मी ह्यांच्यासोबत लग्न केलं आणि लग्न केल्याच्यानंतर घरी आल्यावर असं ठरवलं होतं की मी ह्यांना लगेचच घटस्फोट देईल, पण तसं काहीच नाही केलं आणि मी उलट ह्यांना बायको म्हणून वागवायला लागलो आणि ह्यांच्याकडून बायको म्हणूनच अपेक्षा करून घ्यायला लागलो, असंच आता पार्थ इथे बोलत असतो. पार्थ म्हणतो, खरं तर लग्नाच्या पहिल्या दिवसापासूनच ह्या सतत म्हणत होत्या, मला मोकळं व्हायचंय, मला घटस्फोट हवाय, मला घटस्फोट हवाय, पण माझीच चुकले, माझीच चूक झालेली आहे. मीच ह्यांना लग्नाच्या या बंधनामध्ये अडकून ठेवलेलं आहे आणि मीच अपेक्षा यांच्याकडून करत होतो. इकडे नंदिनी म्हणत असते, खरं पाहायला गेलं तर चूक माझीच आहे. आणि तेव्हा जीवा नंदिनीकडे पाहतच असतो. तर तेव्हा मी लग्न करण्याचा जो निर्णय घेतला तो चुकीचाच होता. मी तेव्हाच पार्थ काव्याचं लग्न झालं आणि तेव्हाच मी तिथून बाजूला व्हायला हवं होतं. मी तसा विचारच केला नाही. माझ्या डोक्यावर तेव्हा ज्याने कोणी हात ठेवला म्हणजेच इथे जीवाने, तेव्हाच मी नकार द्यायला हवा होता, नाही म्हणायला हवं होतं. जीवाने कुठल्या परिस्थितीमध्ये माझ्याशी लग्न केलं हे मी जाणून घ्यायला हवं होतं आणि त्याचवेळीस इथे ह्या लग्नाला नकार द्यायला हवा होता. चुकलं माझंच, मीच इथे जीवासोबत नातं जोडलं आणि तेच नातं पुढे नेण्याचा मी विचार करू लागले. त्यांच्याकडून तर कुठलेच एफर्ट्स नव्हते, पण मीच त्या नात्यामध्ये जास्त अडकून गेले आणि ती सगळा दोष जो आहे तो स्वतःला देत असते. तेव्हाच आता जो जीवा आहे तो म्हणतो, प्लीज तू असा नंदिनी स्वतःला दोष देऊ नकोस, यात तुझी काही चूक नाही, खरं तर चूक माझीच आहे, असंच इथे तो म्हणत असतो. खरं पाहायला गेलं तर वकिलासमोरच आता पहिल्या वेळेसच ह्यांनी कोणातरी तिसऱ्या व्यक्तीसमोर मन मोकळं केलेलं असतं आणि मन मोकळं करताना अगदीच माझं चुकलंय, नाही चूक माझी, नाही चूक माझी असं सुद्धा ह्यांनी इथे मान्य केलेलं असतं. जीवा म्हणत असतो, नाही नाही, ह्या सगळ्यामध्ये खरं तर चूक माझीच आहे. खरं तर जेव्हा मी ज्या मुलीवर प्रेम करत होतो त्या मुलीचं लग्न झालं हे कळलं आणि त्यानंतरच मी असा वागायला लागलेलो आहे. खरं तर चूक माझी आहे, नंदिनीची यामध्ये काहीच चूक नाही आहे. ती मुलगी माझ्या आयुष्यातून निघून गेली आणि त्यामुळे मी खूप जास्त डिस्टर्ब झालो होतो. जीवाला एवढं डिस्टर्ब झालेलं पाहून नंदिनीला खूप वाईट वाटत असतं. ती त्याला आधार देण्याचं काम करत असते, पण परत लगेचच हात मागे घेत असते. इकडे सेम पद्धतीने पार्थ काव्याला म्हणत असतो, नाही काव्या, चूक माझीच आहे, मीच इथे लग्न तुमच्यासोबत करायला नको होतं आणि जरी लग्न केलं तरीसुद्धा मी माघार घ्यायला हवी होती. त्याला खूप वाईट वाटत असतं, डोळ्यातून पाणी येत असतं आणि तेवढ्यातच आता काव्या त्याच्यासाठी अश्रू पुसण्यासाठी रुमाल पुढे केलेला असतो. शेवटी आता पार्थसुद्धा कसलेच आडेवेडे न घेता काव्याने दिलेला जो रुमाल आहे तो घेतो आणि स्वतःचे डोळे इथे पुसण्याचं तो काम करत असतो आणि तेव्हाच काव्याकडे पाहत असतो. आज इथे दोघांनासुद्धा कळून चुकलेलं असतं की या सगळ्या गोष्टीमध्ये चुका तर दोघांच्यासुद्धा आहेतच. नंदिनी आता जीवाबद्दल गुणगान गायला सुरू करत असते. ती म्हणत असते, खरं सांगू का वकील साहेब, जीवा माणूस म्हणून खूप चांगले आहेत आणि अगदी जेन्युइन आहे, त्याचबरोबर खूप प्रॅक्टिकली विचार करतात प्रत्येक प्रत्येक गोष्टीचा. पण एक गोष्ट सांगू का, खरं सांगते, संसार हा मनापासून केला जातो आणि ह्या बंधनामध्ये मला त्यांना अडकून ठेवायचं नाही आहे आणि मला त्यांच्यासोबत राहायचंसुद्धा नाही आहे. मला त्यांच्यापासून घटस्फोट हवा आहे आणि त्यासोबत माझ्यापेक्षा खूप चांगली मुलगी त्यांच्या आयुष्यात येऊ शकते आणि ती तेच डिझर्व करतात. इकडे दुसऱ्या बाजूला सेम पद्धतीने आता काव्या म्हणत असते, खरं सांगायला गेलं तर वकील साहेब इथे पार्थ देशमुख हे खूप चांगले आहेत आणि त्यासोबतच इथे ते एक व्यक्ती म्हणून, एक माणूस म्हणून, त्याचबरोबर त्यांचं प्रोफेशनल पाहता गेलं आणि त्याचबरोबर सगळ्या गोष्टी जर पाहता गेला तर ते खूप चांगले माणूस आहेत. पण मला आता ह्या लग्नबंधनामध्ये अडकून राहायचंच नाही आहे. माझ्यापेक्षा कितीतरी चांगल्या पटीने त्यांना मुलगी मिळू शकते आणि मला आयुष्यामध्ये खूप अभ्यास करायचा आहे आणि अभ्यास करून माझं स्वप्न मला पूर्ण करायचं आहे, असंच काव्या आता इथे वकील साहेबांना सांगत असते. साहेब प्लीज तुम्ही लवकरात लवकर ही सगळी काही जी प्रोसेस आहे ती प्लीज लवकर स्टार्ट करा, म्हणजे आम्हाला लवकरात लवकर घटस्फोट मिळेल आणि पार्थ त्यांच्या आयुष्यामध्ये एक नवीन सुरुवात करू शकतील आणि ते सुद्धा माझ्याशिवाय. असं म्हटल्याच्यानंतर आता इकडे मात्र दुसऱ्या बाजूला पार्थला खूप मोठा धक्का इथे बसलेला असतो. तर इकडे जीवा आणि नंदिनीचं हे सगळं काही ऐकल्याच्यानंतर आता वकील साहेब म्हणत असतात, पण तुम्हाला एक गोष्ट करावी लागेल, तुम्हाला मी तुमच्या वकिलांशी बोलून घेतो आणि तुम्हाला काही नोटीस पिरियड देण्यात येईल, म्हणजेच तुम्हाला तुमच्या नात्यामध्ये एक वेळ चान्स द्यायला मिळेल. 6 महिने तुम्हाला एकत्र राहावं लागेल आणि 6 महिने एकत्र राहिल्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या नात्यामध्ये पुढे जायचं आहे का घटस्फोटच घ्यायचा आहे हे पुढे आपण ठरवू शकतो. त्यामुळे 6 महिने तुम्हाला एकत्र राहावेच लागेल असं जीवानंदिनीला सांगण्यात आलेलं असतं. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला सुद्धा काव्या आणि पार्थला सुद्धा त्यांच्या वकील ज्या आहेत त्यासुद्धा सेम ह्याच पद्धतीने काही गोष्टी समजावून सांगत असतात. ठीक आहे, तुमचा हा अर्ज मी कोर्टामध्ये दाखवते, तुमच्या वकिलांशी बोलून घेते, पण एक गोष्ट आहे, ह्या कालावधीमध्ये तुम्हाला एकमेकांपासून दूर राहणं अगदीच शक्य आहे. आणि त्याचबरोबर इकडे सेम पद्धतीने जीवानंदिनीला सांगितलेलं असतं की ह्या कालावधीमध्ये तुम्हाला एकमेकांना भेटता येणार नाही आणि काउन्सिलर जे आहेत त्यांनाच तुम्हाला भेटता येणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे दोघांना सांगितलेल्या असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्याच्या नंतर 6 महिने ह्या नात्याला तुम्हाला वेळ द्यावाच लागेल असं सुद्धा इथे आता वकिलांनी सांगितल्याच्या नंतर त्यांचा तो अर्ज जो आहे तो इथे मंजूर करण्यात आलेला असतो. आणि त्याचसोबत आता ह्या दोघांना तर खरं खूप मोठा शॉक बसलेला असतो. आता लिगली जी प्रोसेस असते ती तर यांनी इथे केलेली असते. आता काव्यासोबत पार्थ त्याच्या त्याच्या गाडीमध्ये निघालेली असते, वाटेतच यांची गाडी बंद पडते. तेव्हाच काव्या म्हणते काय झाले, तेव्हा तो म्हणतो मला माहिती आहे का, खाली उतरून बघितल्याशिवाय कसं कळेल. तेव्हा तो खाली उतरतो आणि खाली उतरल्याच्यानंतर पाहतो तर गाडीचं टायर जे आहे ते पंक्चर झालेलं असतं आणि तेव्हाच तो म्हणत असतो खाली उतरा आणि खाली उतरल्याच्यानंतर म्हणत असतो हे काय आहे, आणि तेव्हाच ती म्हणत असते म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, हे टायर मी पंक्चर केलेलं आहे का, आणि त्यासोबतच अशा सुनसान रस्त्यावर तुमच्यासोबत फिरण्यात मला काहीच मजा नाही आहे. आणि तेव्हाच आता तेव्हाच पार्थ म्हणत असतो, खरं आहे तुमचं, आधीच ह्या लग्नामध्ये अडकून पडलोय ते काही कमी आहे का? तेव्हाच काव्या म्हणत असते, आता अर्ज मान्य केला आहे ना कोर्टाने, मग आता सहन करा ना 6 महिने. तर काव्याच्या ह्या बोलण्याकडे आता पार्थ पाहतच असतो, कारण आता 6 महिने तर सोबत राहायचंच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की एवढे दिवस ती घटस्फोटाच्या पेपरवर सह्या करत नव्हते आणि आता घटस्फोटाच्या पेपरवर सह्या केल्या तर कोर्टाने 6 महिने एकत्र राहण्यासाठी सूचना दिलेल्या असतात. आणि त्यातही आता गाडीचं टायर पंक्चर झाले आणि तेव्हाच भर पावसामध्ये हे सगळं काही होत असतं. आणि तेव्हाच आता इथे जो काही पाऊस येणार असतो तो पाऊस ह्या नात्यातील खूपच वेगळा आणि अगदीच रोमांसवाला पाऊस ठरणार असतो प्रेक्षकांनो, कारण दोघेसुद्धा खूप पावसामध्ये भिजत असतात. तिकडे पार्थ, जीवा आणि नंदिनी बाईकवर असतात, त्यांनी गाडी आज नेलेली नसते आणि ते बाईकवर असतात. तर इकडे हे दोघंजणं यांच्याकडे गाडी असूनसुद्धा आता टायर पंक्चर झाल्यामुळे हे पावसामध्ये भिजणार असतात. तर पुढील भागामध्ये पाहूयात. काव्या म्हणत असते, ह्या 6 महिन्यानंतर आभाळ जरी कोसळलं तरीसुद्धा मी तुमच्या समोर येणार नाही किंवा तुमच्या मागेसुद्धा येणार नाही, ही गोष्ट मात्र अटळ आहे. कारण 6 महिन्यानंतर आपला घटस्फोट होणार आहे आणि 6 महिने झाले की मग आपल्याला कोणीच एकत्र आणण्यासाठी काहीच बोलणार नाही. आभाळ कोसळणार असं म्हटल्याबरोबरच अगदीच आकाशामध्ये वीज जी आहे ती कडकडाट सुरू झालेला असतो आणि धोधो पावसाला इथे सुरुवात झालेली असते. सेम इकडे दुसऱ्या पद्धतीने सुद्धा जीवानंदिनी ह्या पावसामध्ये भिजलेले असतात आणि आडोशाला जाण्यासाठी ते पाहतात आणि जात असताना इथे नंदिनीची चप्पल स्लिप होते आणि तेव्हाच तिचा तोल जातो. आपल्या नंदिनीचा नेहमीच तोल जात असतो, तेवढ्यातच जीवा तिला सावरत असतो. आता इकडे दुसऱ्या बाजूला टायर खोलत असताना पार्थ पूर्ण भिजलेला असतो. पावसामध्ये काव्यासुद्धा पूर्ण भिजलेली असते आणि तेव्हाच काव्या त्याचं जॅकेट गाडीतून बाजूला काढते आणि त्याच्या डोक्यावरती ते जॅकेट पकडत असते. तर इकडे जो पार्थ आहे तो गाडीचं टायर इकडे बदलत असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि त्यासोबत डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि त्यासोबत इंटरेस्टिंग अशा अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत राहा Lagnanatar hoielach prem, कारण आता नात्यामध्ये नोकझोक आणि त्याचबरोबर खूप काही धमाका आणि खूप काही इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.